नमस्कार मित्रांनो, केंद्र व राज्य शासनाचे नवनवीन GR आणि योजनांची सर्वात अगोदर माहिती देणारे GR Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री सहायता निधी मधून कोणकोणत्या आजारासाठी निधी हा देण्यात येतो त्याबद्दलची सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण आमचे चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज आपणापर्यंत पोहोचण्यास आम्हाला मदत होईल. तर बघूया मित्रांनो, मुख्यमंत्री सहायता निधीबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील तसेच देशातील आपत्तीग्रस्तांना तातडीने सहायता देणे हे मुख्यमंत्री सहाय्यता निधीचे प्रमुख उद्दिष्ट आहे. मित्रांनो, पूर, दुष्काळ, आगीमुळे होणारे अपघात अशा मोठ्या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित नागरिकांना मुख्यमंत्री सहायता निधीमार्फत अर्थसहाय्य हे पुरविले जाते. मित्रांनो, समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना दुर्धर आजारावर उपचार करण्यासाठी देखील या निधीतून अर्थसहाय्य हे पुरविले जाते. मित्रांनो, कोणकोणत्या आजारासाठी या निधी आपल्याला मिळू शकतो? हृदय शस्त्रक्रिया, त्यानंतर किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रिया, त्यानंतर कर्करोग म्हणजेच कॅन्सर, लिव्हर ट्रान्सप्लांट, मेंदूवरील उपचार, बोन मॅरो ट्रान्सप्लांट आणि अतिदक्षता विभाग नवजात बालके, अपघात, डोक्याला इजा झाल्यास. मित्रांनो, अपघात झाला असेल तर पोलीस FIR दाखल करणे हे आवश्यक आहे. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे हे आधार कार्ड, रहिवासी दाखला, रेशन कार्ड या तिन्हीपैकी किमान एक, त्यानंतर एक लाखाच्या आतला उत्पन्नाचा दाखला, अंदाजित खर्चाचे दवाखान्याचे प्रमाणपत्र आणि आजाराबाबत दवाखान्याचे सर्व रिपोर्ट्सच्या झेरॉक्स प्रती. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.